नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी धरायत दोन हजार रुपये जास्तीत जास्त धरायत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी धरायत पाच हजार रुपये जास्तीत जास्त धरायत सहा हजार शंभर रुपये आणि सर्वच साधारण राहीत पाच हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दरायत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दराईत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वच साधारण रा पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दराईत पाच हजार आठशे रुपये जास्तीत जास्त राहत सात हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दराईत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी धरत सात हजार रुपये जास्तीत जास्त धरत सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दराईत सात हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी धरत पाच हजार रुपये जास्तीत जास्त धरत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारणत राहत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमीत राहत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारणत राहीत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दरायत दोन हजार आठशे ऐंशी रुपये जास्तीत जास्त राईत तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दराईत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दराईत तीन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त राहीत चार हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार शंभर रुपये तरी होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा